Pune Lok Sabha निवडणुकीतील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अनिल जाधव यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल करताना भव्य शक्ती प्रदर्शन केलंय. गंजपेठेतील फुलेवाड्यातील महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास वंचित आघाडीचे मार्गदर्शक भीमराव आंबेडकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात फुलेवाडा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उमेदवार अनिल जाधव, मार्गदर्शक भीमराव आंबेडकर, एम I एमचे शहराध्यक्ष लियाकत खान, भारिपचे शहराध्यक्ष अतुल बहुले, प्राध्यापक म ना कांबळे, वसंत साळवे यांच्या नेतृत्वाखाली मिरवणुकीला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना आझाद, अण्णाभाऊ साठे या महापुरुषांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी पुणे शहरातील भारिप बहुजन महासंघ, एम I am सह वंचित विकास आघाडीतील घटक पक्ष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महिला व युवक यांचा सहभाग लक्षणीय होता. फुलेवाड्यातून संत कबीर चौक मार्गे पॉवर हाऊस पंधरा ऑगस्ट चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जिल्हाधिकारी कार्यालय येथे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अनिल जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
प्रथम मी पहिलं जय भीम म्हणन, जय मल्हार म्हणन, जय बजरंग म्हणन आणि जय लहुजी म्हणन, या सगळ्यांना मानून आणि अभिवादन करून मी या ठिकाणी आपण ज्या पद्धतीने आपण मला हे केलात तर हे हा हा जे उमेदवार आहे हा उमेदवार आहे असं आहे की जे जे लोक सत्तेपासून वंचित राहिलेत आणि ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या लोकांनी राजकारणाचा समाजकारणाचं राजकारण केलं तर त्या अक्षरशः या या ह्याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी हा निर्णय घेतला, जे राजकारण होते ते समाजकार्यामध्ये बदलावायचे आणि ते बदलण्यासाठी आम्हाला दिल्लीमध्ये जायचे. दिल्लीमध्ये जाऊन खरा अर्थ महाराष्ट्रामध्ये कसा विकास महाराष्ट्राचा होईल आम्ही दिल्लीतून हे घडवणार आहे. आता तुमचं एज्युकेटिव्हचे आहेत, शिक्षणाचे मुद्दे महत्वाचे आहेत. आज आज बहुजनांचे जर तुम्ही बघायला गेलं तर शिक्षणाचा अक्षरशः त्याचा व्यवहार व्यापार झालेला आहे, ते ते आम्ही मुडीत काढणार यावेळेस शंभर टक्के.
पाण्याचा समय नाही मिळाला.
आता विषय तुम्हाला सांगतो मी, आता महत्वाचं पाण्याचा पाण्याचा तर प्रश्न आहेच आहेच, म्हणजे पाऊस काळा असला तरी पाण्याचा इथं त्याचा वेगळा, आणि आता हेल्मेट सक्तीचा विषय आहे आणि अनेक अनेक काही गोष्टी या.
समय नाही.
पण पहिली गोष्ट मला आहे ना, जोपर्यंत केंद्रात आपलं कोण माणूस माणूस बसत नाही आणि केंद्रातूनच निर्णय सगळा होतो, केंद्रातूनच सगळे विषय होतात, केंद्रातून ज्यावेळेस आपला व्यक्ती तिथं जाईल त्या केंद्रातून मग महाराष्ट्रात काय महाराष्ट्रातून शहराचा विकास करण्याच्या संपर्कात आम्ही शंभर. साहेब मी आता या गोष्टी तुम्हाला सांगू का, वंचित बहुजन आघाडी हे असं आहे, हे बहुजनांचं आहे, लक्षात घ्या. मग वंचित मराठा आहे आणि दलित आहेत, वडारी आहेत आणि तेली आहेत, माळी आहेत, कोळी आहेत, या सर्वांना एकत्र करून हा आम्ही हा पक्ष स्थापन केलेला आहे. ह्याच्यामध्ये आम्ही समोरचं कुठले प्रतिस्पर्धी ठेवत नाही, आम्ही आमच्यावर लक्ष दिलेलं आहे. आम्ही शंभर टक्के जास्तीत जास्त मतं निवडून निवडणूक निवडून येणार एवढं आम्हाला माहिती आहे.